Hello, good evening. चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि माऊचा खूप आग्रह चालला होता की मॅ- माऊला कॅरम खेळायचा आहे. चार पाच दिवस झाले मागे लागली होती, पण तिचे पेपर चालू होते आणि पेपर त्याच्यामुळे मी तर थोडीशी टाळाटाळ करत होते खेळण्यासाठी. पण आज तिने काय ऐकलं नाही. आज कॅरम फायनली खेळायचा आहे आणि वरती आले मी, आता वरतीच खेळूया म्हटलं.
श्रीराम
श्रीराम प्रभू जगन्नाथम
ए जग प्रेमानु
प्रेमानंदू. तर आत्ता आम्ही खेळणार आहोत कॅरम.
तू.
तू काय करते?
येते.
चल म्हणा पटकन.
माऊ, मी तुला खाऊ
हा काय सांगा
खाऊ दे ना, खाऊ दे ग. माऊ, मी तुला खाऊ.
काय नाही
तू फक्त पप्पाला खाऊ देत असं नाही ना?
ए सांगा
अरे वा.
पप्पा, ती फिश वाली का बरं नाही जात ती मछली?
ती आणखी ना हे सॉफ्ट नाही झालं बाळा, खूप दिवस खेळलो नाही ना, ते हार्ड आहे. सॉफ्ट होते ना. मैत्री म्हणा चल पटकन, सुरू झालं टाइम.
चल.
चुला म्हणा.
कॅरम आता रेडी व्हायला रे, रेडी.
कौन किधर बैठेगा?
मैं इधर बैठूंगी चुपचाप.
मेरे साथ कौन है बैठने को इधर?
मैं हो मारू.
माई मग मऊ माझ्याकडून आणि तुम्ही दोघीत का?
हम्म. हम्म.
मग मऊ तुला मग समोर बसू लागणार.
नाही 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 नाही, आपण दोघं.
माऊ कोणाकोणाची जोडी?
मला येत नाही.
माऊ कोणाकोणाची जोडी?
नाही, ते मग ताईच्या समोर,
कोण कोण पाहिजे माऊ तुझ सोबत?
तुला कोण पाहिजे बरोबर?
पप्पा का आई?
माझ्यासोबत तू बसू नको बाई, मला काही येतच नाही.
पार्टी असते बाळा, पार्टी असते बाळा.
पार्टी दोघं दोघांची पार्टी करावं लागेल ना आपल्याला.
आईकडनं पाहिजे का माझ्याकडं पाहिजे तुला? तुला नाहीला व्हायचंय की मी आणि
तसं नाही मारतात बाबा.
मग ताईसोबत
तसं नाही आपण दोघं.
कसं?
मारू.
तर चला आता करूयात खेळायला सुरुवात.
करू क्या?
कोण जिंकतंय पाहूया.
बाळा एक काम कर, ताईन तू नको, एक काम करा, आपण सगळे वेगळे वेगळेच खेळू.
हम्म.
हम्म.
साधं हा हा ते या दोघींना काय
तसं करायचं का?
सिंगल सिंगल
सिंगल सिंगल चालेल ना?
मारू कावडी,
फक्त पप्पाच्या कावड्या माझ्या, माझ्या कावड्या पप्पांच्या, है ना पप्पा?
चल कर सुरू.
हे काढायचं.
त्याला ते वापरस तो वापर ना.
हे मारू.
हा मार. ओके मै धर तुझं तुझा नंबर आला.
मग हातात मारलं नाही.
सुरुवात केली का?
तिने केली ना
केली का माऊ? असं का?
बरं बोललं मुद्दाम.
बिचू तू कोणतं घेतलं? एकाच हाताने खेळते आपलं.
चीटिंग. आई
ओय.
वा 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 वा.
आय
जाईन.
थांबा माऊ, थांब.
तुम्ही तुम्ही हलू नका माई, तुझा पाय लागतोय.
गे- गेली.
उगाच टिंगल्या नका करू.
गेली गेली गेली.
गेली गे आयो.
माझी भारी आता.
नाही.
ते माझ्या बाळाला आहे.
थांब माऊ.
लांब राहतो. धर बा.
माऊ माऊ खेळ.
ऐ, कवडी इथून इथून.
माऊ माऊ इथून खेळायची, इथून अशी. हा, अरे बापरे.
Good job, good job.
Good job.
आई, हलू नको.
पण नाही
ऊ.
गेलीच होती हो.
काय? कसं करू?
असंच.
असंच.
आ.
माझी भारी.
माझी बारी बाळा, असं कसं?
असं आहे, पप्पाची आहे ना बाळा.
वारे वारे.
शांत असं. एवढंच कवडं होतं का?
मग नियमन तेवढंच लावल्यात ना.
हा, माऊ तुझी.
मग तुझी बारी.
अगं, हात तसं मारायचं
ते तसं
अरे ओय ओय
होतं.
नसतं.
ओय, ते माग आहे बाळा. ते जर इथं जर असती ना तरच.
ती माग आहे,
हा.
ती बॅकला आहे ना.
उलट नाही मारू शकत का तू?
ती पाचचा मेंबर आहे.
मग असं मार ना, असं कर ना, असं.
तिला आलं
असं
हे असं आहे ना, असं करायचं.
हा हा
हा, तू खेळ, तुला येत होतं ना बाळा, तू आता विसरली. हा.
बघ बरं, जमतं का मला.
आ माझं बोट दुखतंय.
तू मी शिकवतो, मी शिकवतो.
तू कशाला छेडाछेडी करते यार?
ते ना माई, थोडंसं सॉफ्ट होते फर्स्ट डे ना, सॉफ्ट व्हायला वेळ लागत.
मला मला मला
ती तुला दिली ना मी, तुला गिफ्ट केली ना मी, पण मी गिफ्ट केली तुला बाळा.
आय.
कशाला शॉट मला काही नाही.
हात लावायचं बंद कर.
कुकी, ओरडू नकोस कुकी.
ओ बाप्पा नाही, बाप्पा नाही, बाप्पा नाही.
माऊ इकडं मार, इकडं एक तरी जाईन.
माझे डायमंड फेकून नाही दे.
हे तुमची धरावं.
वाव,
हे हे अशी नाही.
पैसे लावूनच झाली हो. गेली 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 गेली. मग देऊ का? देऊ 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 का? दे, गेली गेली
थांब माऊ थांब.
ए,
गेली. कोण देऊ? कोणती? अयो शिव, आता हे सगळ्या जायला पाहिजे आता.
आय तर फाईट
कुठून मारू? मला एवढं सांगा फक्त.
इथून.
हे- हे तुझ्या एवढ्या जागेतून.
कुठून मग आकाशातून मार, जमिनीतून मार.
बस यार.
<laughs> वाव, गेली ना, गेली होती.
वाव.
पहिल्या वेळेस खेळतोय.
घ्या रिवर्स घ्या आता, रिवर्स घ्या, रिवर्स घ्या.
मला दुसरी मला दुसरी भेटेल. पप्पा नाही यार.
नाही नाही देवा. नो.
माऊ चल.
भेट.